हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती टिफिनने आणि उन्हाळा लागला की जसं भाजीपाला महाग होतो ना तसं टिफिनला काय द्यावं हा पण प्रश्न बऱ्याच बायकांना पडतो. आता जे हाऊसवाईफ आहे किंवा मुलांना डबे द्यायचे, मुलांना असो किंवा घरात कोणालाही डबा द्यायचा म्हटलं की एक टेन्शन असतं आणि त्याची तयारी आदल्या दिवशी करायची असते. आता बऱ्याच दिवस झाला ना बटाटा काही मी दिला नव्हता, म्हणून म्हटलं चला आता बटाट्याच्या काचऱ्या बनवूया, ते पण बिना पाण्याचा वापर करता खूप झटपट ही भाजी बनवायची होती, कारण की पटकन होते वाफेमध्ये. आणि उभा जो बटाटा आहे ना तो गोल गोल कट करून मी पाण्यात टाकला होता. जिरं मोहरी लसणाची फोडणी दिली, त्यानंतर कोथिंबीर घालायची, थोडासा आपला घरगुती जो मसाला आहे तुमच्याकडे जो असेल तो लाल तिखट, थोडासा मॅगी मसाला घातल्यामुळे टेस्ट जरा मस्तच झालेली होती. आणि त्यानंतर हे जे बटाटे होते ना ते मी काप कापलेले ते त्यामध्ये घातले. एकतर आहे ना पातळ कापलेले असल्यामुळे ते शिजण्यासाठी अजिबातच वेळ लागत नाही, तेलामध्ये आपोआप शिजतात झाकण ठेवून आणि वाफेमध्ये होतात, त्याच्यामुळे त्याची चव खूप वेगळी लागते. तर नक्की ही ट्राय रेसिपी तुम्ही ट्राय करून बघू शकतात, बरेच जण करत पण असेल. तर मी देत असते मुलाला असं टिफिनमध्ये वेगळं वेगळं काहीतरी करून, चवीपुरतं मीठ यामध्ये घालते. तर तुम्हाला देखील हा टिफिनचा प्रश्न पडतच असेल, कारण की प्रत्येकालाच पडतो आणि तुम्हाला देखील थोडीशी आयडिया यावी की टिफिनला आपण काय देऊ शकतो, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते आणि पुन्हा पुन्हा तेच सांगायला नको की रोज रोज रेसिपी दाखवते, कारण की आपण आता एक गृहिणी आहो, हाऊसवाईफ आहो आणि आपल्याला त्याच्याशिवाय दुसरं असूच शकत नाही. म्हणजे गृहिणी असो किंवा जॉब करणारे असो, जेवण आणि टिफिन बनवणं हे सगळ्यांचंच असतं. त्यामुळे हा आपल्या जीव रोजच्या जीवनातला तरी अविभाज्य असा घटक आहे की आपण टिफिन जेवण हे सगळं बनवतो आणि खावाच लागतं. त्यानंतर छोट्या गॅसवरती भाजी ठेवली जेणेकरून ती जळणार नाही, वाफेमध्ये एकदम आरामात होईल. आणि इकडे बा बाजूला ना तवा ठेवलेला होता, कारण की पोळ्या बनवायच्या होत्या. आता नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे, कारण की आधीच आम्ही चहा पोळी आता खायचो नेहमी, पण आता जसा उन्हाळा लागला आहे ना आणि असंही आम्हाला चहा पोळी बंद करायची होती, त्यामुळे ना चहाऐवजी आता दूध घेतो. पोळी आमली तीच असते आणि दूध म जशी पोळी बनवायची चहा पोळीसाठी सेम तशीच बनवत होते. तर दुधामध्ये ना साखर आणि वेलद साखर आणि वेलदोडा घालून छान उकळवायचं आणि ती जी दूध पोळी आहे ना ती खूप मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. म्हणजे कधी कधी ना जे भाजीला काही नसलं ना तरी आम्ही अशी दूध पोळी बनवून खातो. खीर चपाती खाल्ल्यासारखं होतं, खीरपुरी खाल्ल्यासारखं होतं आणि खूप मस्त टेस्टी लागते. तर तसंही करते. आता या ठिकाणी टिफिनच्या आणि जेवणाच्या पोळ्या एकदाच करून घेणार होते, कारण की आता उन्हाळा लागला आहे आणि दुपारी अजिबातच गॅसजवळ आपण उभं राहू शकत नाही, त्यामुळे मग सकाळीच पोळ्या करून घ्यायचं ठरवलं. आणि कधी कधी मग कामामुळे पुढे मागे होतं, त्यामुळे मग दुपारी पण कधी कधी कराव्या लागतात, कधी भाकरी करायची असते. जसं आपलं पुढचं नियोजन असेल ना तसं मग ते स्वयंपाक पण आपला तसाच होतो. आता इकडे भाजी शिजत होती आणि इकडे पोळ्या बनवून घेते. पोळ्या बनवून झालेल्या आहे आणि पोळ्या अशा जाळीवर ठेवते जेणेकरून त्याची वाफ निघून जाते आणि वाफ निघून गेली की पोळ्या आरामात आपल्याला डब्यात ठेवता येतात, जेणेकरून त्याचा वास येत नाही आणि पोळ्या दिवसभर तशाच नरम राहतात. अशा कपड्यामध्ये ठेवते, सुती कपडा असतो ज्या, आणि पोळ्या कधीही व्हाईट याच्यात ठेवल्या ना की पोळ्या पण छान राहतात आणि कपडा खराब झालेला आपल्याला लगेच समजतो, त्यामुळे आमच्याकडे तरी व्हाईट कपड्यामध्येच अशा पोळ्या ठेवलेल्या जातात. आणि टिफिनसाठीची भाजी आता व्यवस्थित टिफिनमध्ये भरते, थोडीशी थंड झाली की टिफिन पॅक करणार आणि मग मुलाचा टिफिन रेडी झाला आहे, पोळ्या झालेल्या आहे. भाजी मग ऐनवेळेस काहीतरी आमचं ठरतं, कारण की आम्हाला ग्रेव्हीवाली भाजी लागतेच म्हणजे लागते आणि एक सुकी असते. तर आता सुकी भाजी झालेली आहे, काहीतरी ग्रेव्हीचं बनवते. पाण्याची बॉटल, टिफिन सगळं बॅक पॅक करून बाजूला ठेवलं की मुला एकतर गेलेला आहे सकाळी स्कूलला शिवांश, आणि त्याला मग फ्रूट्स वगैरे असं काहीतरी देत असते, कारण की तो जास्त काही खात नाही आणि त्याला मी नाश्ता करून पाठवत असते. अनुचा असं आहे, अनुचा नाश्ता होतो आणि त्याची शाळा पाच वाजेपर्यंत असते, त्यामुळे त्याचं पोटभरीचं भाजी पोळी सोडून दुसरं काहीही मी देत नाही आणि असंही तो पण काही खात नाही, भाजी पोळीच असते. आल्यावरही घरी घरी थोडाफार नाश्ता होतो.
आणि त्यानंतर ना उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाचा वापर आपण पुरेपूर बायकांना कसा घ्यायचा हा माहीतच असतो. जसं की आता बघू शकतात हे जीन्स डेनिमचं शर्ट आहे, ते उन्हात ऊन इतकं आहे त्यामुळे ते सावलीत टाकायचं. पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या ज्याला उन्हाची गरज आहे त्या उन्हातच गेल्या पाहिजे. यावेळेस हेच काम झालं पाहिजे. कडधान्य सुकवणं असो, डाळी सुकवणं, वाळवणं असो, दळण किंवा आता बघा उन्हाळ्यात बरेच वाळवणाचे पदार्थ देखील बनवायला सुरुवात झाली, बऱ्याच बायकांची झाली, आपल्यालाही करायची असेल आणि मलाही करायची आहे. बघूया माझं कसं जमतंय काय वगैरे. पण उन्हामध्ये ना मग भरपूर बेडशीट धुणं किंवा कपडे धुणं आणि उन्हामध्ये ना पाणी असलं की भरपूर पाण्यामध्ये काम करायला तर खूप आवडतं. त्यामुळे मग दिवसभर हे असंच चालू असतं, कपडे धुणं वगैरे आणि अशा काही गोष्टी आहे. त्यामुळे ना त्यामुळं ही आपली नेहमीची जी कामं असतात ना ती देखील झाली पाहिजे. आणि ऊन पडतंय म्हटलं म्हणजे बाकीचे आपण बरेचशी गोष्टी काढत असतो. आणि आता जसंही उन्हाळा संपत आला आहे त्यामुळे हिवाळ्याच्या बऱ्याच गोष्टी आहे, स्वेटर असेल, ब्लँकेट असेल, या सगळ्याच गोष्टी आपण वॉश करून व्यवस्थित जागच्या जागी ठेवल्या ना पसारा कमी होतो. आणि नंतर आपल्याला जेव्हा कधी जसं पावसाळ्यात पण बऱ्याचदा थंडी वगैरे वाजते त्यामुळेही ते आपल्याला काढाव्या लागतात आणि वॉश करून ठेवलं की म्हणजे आपलं काम निवांत होतं आणि हळूहळू एक एक पसारा घरातला कमी होतो. आणि उन्हाळ्यासाठी ना आपल्याला या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावीच लागते. असो. तर बघू शकता इतके सगळे कपडे माझे आज वॉश करून झाले होते. त्यानंतर ना मधल्या वेळेत मुलांना मी वॉटरमेलनचं म्हणजेच कलिंगडचं ज्यूस बनवून द्यायचं होतं. कारण की कसं असतं ना की मुलांना दिवसभरामध्ये काहीतरी पाणी म्हणजे लिक्विडमध्ये अस हवं असतं. जेवण कमी करतात, उन्हाळा लागला की जेवणाचं प्रमाण कमी होतं आणि ज्यूस, पाणी या सगळ्या गोष्टींचं प्रमाण वाढत जातं. त्यामुळे त्यानंतर इकडे सब्ज सब्जा किंवा चिया सीड्स म्हणू शकता, दोन गोष्टी आहे, सब्जा पण आहे आणि चिया सीड्स पण आहे, तर ते पण मी त्यामध्ये टाकते. इकडे भरपूर सारी लिंब होती, अजूनही जास्त उन्हाळा लागला नाही आहे. ते ज्यानंतर उन्हाळा कडक लागतो ना तर अक्षरशः लिंबू दहा आणि वीस रुपयाला एक होऊन जातं. आणि आत्ता कसं जरा स्वस्त होते ना तर भरपूर लिंब होते आणि म्हटलं हे लिंबू आपल्याला स्टोअर करायचे आहे तर त्यामध्ये कुठलंही म्हणजे केमिकलचा वापर म्हणजे प्रिझर्वेटिव्ह वापरायचं नाही आणि लिंबू आपल्याला स्टोअर करायचं आहे. तर मी काय केलं, या ठिकाणी लिंबू कट करून घेतले. आता मेजरमेंट पण तुम्हाला पुढे मी सांगते. सगळ्यात पहिले तर मी इतके जे काही लिंब होते ना त्याचा रस मी या ठिकाणी बनवून घेतला. तर लिंबाचा रस काढताना ना जितकं साल निघेल ना ती साल आपल्याला अजिबात फेकायची नाही आहे. आणि तेच साल मी तुम्हाला याच्या आधी दाखवलं की त्या सालीपासून मी लिक्विड सोल्युशन बनवलं होतं, जे की आपल्याला किचनमध्ये सगळ्या गोष्टींसाठी यूज करता येईल. आणि ना इतके पातळ सालीचं लिंब घ्यायचा, कधीही लिंबू घेताना हाताने छान चोळून घ्यायचा. जर आपण हाताने त्याचा रस काढणार असेल तर यामध्ये डायरेक्ट कट करून अशा पद्धतीनेही घालू शकतात. भरपूर असा रस निघतो ज्या पातळ सालाच्या लिंब असतात ना त्यामध्ये. घराच्या बाजूला पण आहे ना लिंबाचं झाड झाड आहे, पण लिंब जेव्हा कधी येतात तर हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये पूर्ण झाड खूप बहरलेलं असतं आणि त्यावेळेस लिंबाची जास्त गरज नसते, उन्हाळ्यात जास्त गरज असते. तर उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग होतं आणि झाडाला पण त्याचं प्रमाण खूप कमी होतं. म्हणून म्हटलं आपल्याकडे झाड जरी असलं ना तरी देखील आपल्याकडे लिंब आत्ता आहे ना तर आपण पुढच्या उन्हाळ्यासाठी हे सा म्हणजे असं जरा जपून ठेवूया, प्रिझर्व करूया. आणि त्यासाठी एक मोठा कप जो आहे ना मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप जे आहे ना या ठिकाणी लिंबाचा रस झालेला आहे. तर अर्धा कप लिंबाचा रस आणि एक कप साखर, तर नॉर्मल साखर किंवा थोडीशी बारीक क्रश केलेली साखर यामध्ये वापरायची, पिठी साखर वापरायची नाही. दोन्ही एकजीव केलेलं आहे आणि मी ताटामध्ये असंच ठेवायचं आणि ते आपल्याला दोन ते तीन दिवस म्हणजे पूर्ण असं ड्राय होत नाही ना, म्हणजे खडी साखरसारखं होत नाही तोपर्यंत आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे. यामध्ये ना दोन ते तीन दिवस लागले आणि सगळ्यात मेन अजिबात उन्हामध्ये वाळवायचं नाही. उन्हात वाळवलं तर ते खराब होईल. हवेशीर ठेवा, घरात ठेवा, फॅनखाली देखील तुम्ही दोन ते तीन दिवस अशा पद्धतीने ठेवू शकतात. थोडंसं मी एकजीव करून घेतलं आणि ताटामध्ये छान असं पसरवून देते. तर सालीचं काय करायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. आता रात्रभर सुकल्यानंतर ते थोडंसं घट्ट झालेलं होतं आणि असंच ते अधूनमधून हलवत राहायचं, म्हणजे खालचा जो जर ओलसर जो भाग आहे ना तो आपल्याला व्यवस्थित हे होईल. आता बऱ्यापैकी सुकलं आहे असं उलटण्याने कशाने काढून आणि आत खालची जी थोडीशी बाजू असेल ती देखील ड्राय करून घ्यायची, म्हणजे हवेशीर किंवा फॅनखाली. आता बघू शकतात पूर्ण व्यवस्थित सुकलं आहे. ते मी मिक्सरच्या भांड्यात टाकलं आणि फिरवून घेतलं. यामध्ये एक चमचा मीठ पण घालायचं जे की मी विसरले होते. आणि मस्त असं ही लिंबू पावडर आहे, लिंबू पाणी बनवण्यासाठी एक एक ग्लास आहे. आता बघू शकतात काचेच्या बरणीत छान भरून ठेवलं. कधीही इमर्जन्सीमध्ये ना थंड पाणी घ्या, नॉर्मल तुम्हाला जसं पाणी हवं त्यामध्ये एक चमचा ही पावडर टाकायची. हवं असेल तर तुम्ही सब्जा किंवा चिया सीड्स यामध्ये घालू शकतात. आणि दोन मिनिटाच्या आत आपल्याला हे लिंबू पाणी रेडी होतं आणि खूप मस्त लागतं. तर नक्की ट्राय करून बघा. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, कारण की उन्हाळ्यामध्ये ना थंड असं लिंबू पाणी सगळ्यात बेस्ट असतं आणि तेही झटपट तयार झालं तर मग विषयच खूप काही वेगळा असतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.